मुंबईत स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र वाढत्या घरांच्या किमतींमुळे हे स्वप्न अनेकांच्या आवाक्याबाहेर गेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती सर्वसामान्यांचं हे स्वप्न साकार करण्यासाठी म्हाडा पुन्हा एकदा लॉटरी घेऊन सज्ज झाली आहे. दोन हजार चौदामध्ये मुंबई मंडळासाठी लॉटरी जाहीर झाल्यानंतर आता जुलै महिन्यात म्हाडाच्या कोकण मंडळाकडून सुमारे चार हजार घरांची लॉटरी जाहीर होणार आहे. यामध्ये ठाणे, कल्याण यांसारख्या शहरांचा समावेश आहे. त्यामुळे इच्छुक नागरिकांचे घरांचे स्वप्न आता पूर्ण होण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात चार हजार घरांची लॉटरी जाहीर होणार आहे. या चितळसर येथे हाऊसिंग स्टॉकमधून उभारलेल्या एक हजार एकशे त्र्याहत्तर घरांचा समावेश आहे. तर कल्याणमध्येही म्हाडा अडीच हजार घरांची लॉटरी काढणार आहे. त्यामुळे म्हाडाची सर्वाधिक घरे ठाणे आणि कल्याणमध्ये असणार आहेत. या व्यतिरिक्त पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि कोकण मंडळामध्येही घरांची बांधकामं सुरू असून लवकरच संबंधित लॉटऱ्याही जाहीर होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये म्हाडाकडून मुंबई मंडळामध्ये पाच हजार घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. ही लॉटरी दिवाळीपूर्वी जाहीर होण्याची शक्यता आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात म्हाडाने राज्यामध्ये एकोणीस हजार चारशे शहाण्णव घरांच्या बांधकामाचे उद्दिष्ट ठेवले असून त्यापैकी मुंबईत पाच हजार एकशे नव्याण्णव घरं बांधण्यात येणार आहे.